पस्तीस वर्ष झालं लग्न झालं नाही, ह्याच्या बी घरी sairat झालं का म्हणाले. जाऊ द्या, काय करायचं आपल्याला, नाश्ता करून जेवून निघायचं. ओ मालक,
बोला काय देऊ?
नाश्त्याला काय?
पुरी भाजी आहे, भजी आहेत, पकोडा भजी आहे.
पकोडा भजे गरम आहेत का?
आहेत की गरम आहेत.
आणा बरं.
sarpanch सत्कार करा.
चला या.
सत्कार? अरे नाश्ता रे.
सत्कार झाला नाश्ता करू.
आधी सत्कार करा, परत नाश्ता करा.
अहो मी काय केलं नाही, माझं लग्न बी झालं नाही, मी कोण्या पुरीला बी पळवून नेलं नाही.
ना नाश्ता सत्कार केल्यावर हे करू की.
अहो, हॉटेलचं नाव sairat ठेवलं, करताल माझं काही?
नाही नाही काय नाही करत. हा भिवू नका तुम्ही, काय होत नाही.
मायच्यान मी काय केलं नाही हो.
नाही नाही काय होत नाही तुम्हाला, भिवू नका तुम्ही. हो पकोडा भजी
भजे नका, मला उपास आहे.
पण पेढा आहे, अ, पेढा तो खावा जरा तुम्ही, असं करू नका.
नका नका नका, मला नाश्ता बी नाही.
पेढा खावा.
हा
कुणी नादाला लागायचं नसतं, आपला नेता जबरदस्त.
अ, धरा भजी.
मायला काय हॉटेलात आलतो.
आपला नेता जबरदस्त, कुणी नादाला लागायचं नसतं, आपला नेता जबरदस्त.